भाजी घ्या भाजी भाजी घ्यायची खाजी
कायची भाजी बाई?
मेथीची.
केवढला जुडी?
वीस रुपयाला.
दहा रुपयाला आहे बाजारात.
अहो आजी बिगर फवारीची भाजी आहे, गावरान आहे, लाल खोराची भाजी आहे, प्युअर शेण खतावरची आहे.
शेणखतावरची आहे? बरं बाई दी मग ठेव खाली.
आई सारं तू भाजी आहे किती?
अगं खुश माझे पप्पा पुण्याला कामाला जाय रे, मम्मी दुखात आहे, घरात काहीच नाही राहिलं, मग काय करते बाई?
हा बाई.
तेवढेच पाच पन्नास रुपये होते आणि तर तेवढेच साखर बेकर होईल.
राम राम राम.
हा
अगं बाई भाजी लई निबर दिसती बाई, नको बाई.
घ्या ना आजी, चांगली आहे, घ्या ना.
अगं बाई निबर दिसती, फुलं आली तिला.
ए बाई असं नको म्हणू, तिची परिस्थिती कशी आहे, घी भाजी.
मग खाशील का तू?
हा खाईन घी.
आजी निवडून निवडून ना घेऊ ना ती अं, पुढं कुणी घेणार नाही ना भाजी.
अगं बाई निवडीत नाही मी, जोडून घेते ती माग पुढे झाली, निवडू काय ना. धर बाई ते पैसे पाय मोजून घे पैसे काय बरोबर आहे ना? हा हा, जाय जाय कुत्रा पाय.
हा वीस रुपये.
बाई गेले का ती?
हा गेली ना बाई.
कुठे गेले?
कुणीकडे गेली भाजी काल मला काय माहित आता. तू कुठं चालली तिची माग?
तिकडे नाही चालले, मी चालले. भाजी घ्या भाजी, गावरान भाजी, ताजी ताजी भाजी भाजी घ्या भाजी. धर.
मला का म्हणदेव राहिली तू?
माय मामान दिलते मला.
तुम्हाला का म्हणदेव राहिली?
माय मामान दिलते मला.
मग राहू दे ना तुला.
मला हाय दहा रुपये तर मम्मी दुखाता ना म्हणून दिले धर.
मॅडम बास करा बास करा. मशीन हे हे मशीन नाही, लोटावं लागत आहे जड बदाक, असं असं असं.
हाताने तर नाही कापीत ना?
हा हाताने नाही, मग ते काय सोपं वाटलं काय तुला तुला वाटलं मशीन आहे म्हणजे लगेच रपा रपा होतोय. हा पण इथं आप मा- आप द्यावं लागत ना मला.
हा हा लय अब्दू राहिले तुम्ही.
मग तू काय करू राहिली?
मग घास जमा करीत आहे.
बरं झालंय जनावरच्या पोटात आता आपल्या काही आहे की नाही?
अहो त्यांचं बागन का एवढ्या एवढ्या घासात.
हा ते आहे, त्यांना लय लागत आहे खायला भलं मोठं.
हा मग त्यांचे पोट काय वाढले?
अरे लय मोठं पोट, मग चार पाहिलं हप्त्याचं संपत आहे तर.
हा?
धान्य हे चार चार वापे संपत म्हणलं रोजचे.
हा तुम्ही एक भाकरीत भागत का तुमचं?
आता माझं काय आलं?
मग त्यांचे पोट काय वाढलेत? एवढा एवढा घास कापला नाही तर बस झालंय बाई.
अरे मी तर चोवीस तास बाहेर हिंडतोय, हे चार पाहिले हप्त्याचं जातय कुठं?
हा. मी खाते सगळं.
हा मग कोण खाताय?
मग काय पंगत देऊ राहिली का तू लोकाला
हा. लोकाला पंगत एका टायमाला दोन टायमाचा खाऊन बसतात आणि म्हणायला मी एकच टाइम जेवायला येतो घरी.
काय? हा म्हणून एवढं मग शरीर झालंय.
हा चाललंय ना पोट पुढं पुढं.
हा पुढं पुढं चाललंय पुण्याला जागेवरच आहे पुढं पुढं कुठं नाही चाललं.
पुण्याला चाललंय. खाल्लेलं कुठं जात आहे मग चार चार भाकरी.
हा. अरे खातो तर मी माझ्या कष्टाचं खातोय.
कोणता कष्ट करू राहिलेत? गावात हिंडताना नसते म्हणे का मी कष्ट करीतो.
गावात जातो कुठं लग्नाला गेलो तर मी घरी आणतोय.
हा.
बांधून आणत नाही का कॅरी बॅगीत?
हा आणि असं एवढं एवढं.
कुठं अं, ब- याला गेलो अं, सप्त्याला गेलो तरी आणतोय. अरे तुमच्या पोटाची काळजी आहे मला.
हा. हा आमच्या पोटाची काळजी तिथून येऊस तर जिरता घरी आल्यावर परत खाता तुम्हीच.
दोरीवड दोरीवड हे असं तोय तोय नादी नाही लागेल पाहिजे राव.
हा.
हे असं बायाच्या तोंडी लागलं का भांडणं होते भांडणं त्याच्यापेक्षा गप बसलेलं बरं.
हा ना. का आवरा.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
काय नाही हवं गिन्नी गवत आहे घास आहे कडूळ आहे हा बाई मका आहे अजून काय हवं? सगळं आहे. त्यांना घर बांधायला नको त्यांना गाडी घ्यायला नको म्हणे अजून काय हवं? काय काम करायला नको.
अरे माझ्याकडं दहा हजार रुपये साचले होते गाडी घ्यायला निघलो मग तो आई बापाला उलशिक मदत नाही करता आली ऐंशी हजाराची.
हा? हा वैशिक मदत.
अरे
दहा दहा हजार रुपये साचले फक्त आणि ऐंशी हजार रुपये मागा तुम्ही वैशिक मदत.
मग थोडंफार कमी पडल्यावर माणूस मागतच ना आपल्या माणसाला मागत का लोकाला?
हा. नाही ना आपल्याच माणसाला मागितच बरोबर
हा आणि सास सासरे देत नाही का जावायला लेकी जावायला देत नाही?
देतात ना.
हा कवर देते न म्हणजे काय देऊ देऊ दमलेत काय मी इकडे माडी बांधली त्यांच्या पैशावर.
कवर देते. हा. मग दिले खाऊन खतच करीतात.
हा खाऊन खत करते काय खाल्लं रे?
काय खाल्लं?
काय दिलं त्यांनी?
मग दिले ना पैसे प्रत्येक वेळेस मला हे धंदा करायचा द्या सासूबाई पैसे.
हा द्या सासूबाई पैसे मग द्यायचे साडेतीनशे अडीचशे साडेचारशे असे पैसे दिलेत त्यांनी मला.
हा. किती वारे पैसे दिले तुम्ही
तेवढे तर खाऊनच गेलेत. आणा जावई मटण आणा मासे आणा पुरणपोळ्याचं स्वयंपाक सामान.
हा.
लय आणत होते तुम्ही व्यवसा केवसा घेऊन चालायचे.
हा? द्यायचे साडेतीनशे सांगायचं सहाशेच आणि म्हणजे माझ्या बापांनी लई दिले लई दिले हा?
ते काय कामाला आहे का कुठं मग नोकरीला किती देते न तुम्हाला पैसे?
कधीच आणि कोंबडं खायला बोलिलो कोंबडं जावैया जावैया गेलो पेट्रोल बिट्रोल टाकून मरणाची खायला घेऊन गेलो आणि तिथं का- काय कापलं रे पुलिओ झालेली कोंबडी
हा. काही कवायना केला ना
का बगळा कापला होता त्याला मांस नाही पाला नाही काही नाही नुसते हाडकं वाढले मला
हाडकं वाढले ते
मग काय वाढलं होतं आणि मला म्हणते जावई चवून खायचे चवून हाडकातलं कशन रशी आता हाडूक सुद्धा फुटाना कशाचं होतं आणि कशाचं नाही
मग हाडकात कसंच रे अहो गावरान कोंबडा कापला होता ना मग
ना गावरान कोंबड आणि स्वतः स्वतः बोकड्याचं मटण आणून खाल्लं तुम्ही मायलेकीनी आणि म्हणे आम्हाला ते चिकन नाही आवडत आणि आम्हाला गावरान नाही कोंबड्या आवडत
काय हा ते निबर राहता खाता येत नाही म्हणून मग आई म्हणे आपल्या पुरतं पावशेर बोकड्याचं मटण आणतो
काय आणून चारलं आणि काय नाही मला कुठं बागडा मेलेला होता का कावळा
अहो कावळा नाही
हा माझ्यासाठी स्पेशल कवा बिर्याणी केलती काय तुम्ही
बिर्याणी नाही काळा कालवण केलता जरा
हा काळ कालवण केलं कावळ्याचं काळ
हा कावळ्याचं काळा खाऊन पिऊन वर चांगली असंच करीत आहेत.
काय म्हणली
खाऊन पिऊन वर चांगली करीत आहेत सदा ना खादा
हा खाऊन पिऊन वर तंगडी ए वर तंगडी कोणी नाही केली खाली होते माझी तंगडी हा मग मी खाली पासून झोपलो होतो मला खाटावर सुद्धा नाही झोपू दिलं मला म्हणे जावई तुम्ही पडताना त्या खाटाहून खाटलंय उंच आहे अरे मला कधी खाटाची सवय नाही का रे मी एवढा भिकारी वाटलो का मला खाट नाही मला खाटावर झोपायची सवय नाही
खाली खाली पसरून हा. सवय नाही हा. नाही नाही कुठं पडतात ना तुम्ही
हा कुठं कुठं पडतो म्हणजे
ढेकळा ढाकात कुठं झोपतात म्हणून आईला वाटलं पडते न खाटावून खाली
मग क- ढेकळा झोपतो मग काय आहे मी कुणीकडे झोपतो माझ्या वावरात पण मग सासूरवाडीला गेल्यावर मला ढेकळा झोपू घालायचं का
अहो ढेकळात नाही खालीच होते मग गोदाड दिले होते ना अंगावर
आणि तू कस काय वर झोपली होती
मला सवय आहे म्हणून नाही तुम्हाला नाही सवय
आणि मला नाही का सवय अरे काय मला सवय नाही काय नाही माझा अपमान केला तुम्ही
हा अपमान केला
खाली झोपा म्हणे तुम्ही वरून पडतान धापकान
खाल्लं मरणाची सुस्ती आली जिथं पडलं तिथं झोपले उठाना सुद्धा म्हणे मला खाली झोपू घातलं प्यायलाच होते तुम्ही
हा. मी दारू पेल होतो हा पेल होते काही झालं ना फक्त तुमच्या त्या त्याच्यावर येतं फक्त दारूवर
हा, मला गावरान कोंबडा खायचा म्हणे निघल्यापासून
अरे दारू प्यायल्यावर माणूस खरं बोलायचं कधी पण
हा आता पहिले काय मग
हा, आता पेलो का एवढं सकाळी कस काय पेन थोड्या वेळाने जाईन अबा, नाही नाही मग कामाला जाईन कामाला चल घेरातून चल अरे ही दोरीवर दोरीवर येऊ गे तुम्हाला डोकं जाम केलंय बरं का सकाळी सकाळी अरे.
थोड्या वेळानं जाता का हा हा रसू राहिले हा? तुम्ही तुम्ही डोक्याला डोकं लावितात नसते
माणसं कशी राहतात रे अरे गोडीने रावा हा या संसारात पुन्हा पुन्हा नाही यायचं आपल्याला.
हा.
अरे एका जीवानी प्रेमाने राहावा काय भरोसा आहे कोणाचा कधी जाशील तू आ- आपलं दो नाही नाही दोघापैकी कोणी कधी जाईन सांगता येत नाही त्याच्यामुळं गोडीनी राहावा आणि गोडीनी जगावा काय नाही येत संग काही नाही येत.
हा? हा पहिले मी जायची वाट पाहतो मी हा तुम्हीच भांडतात नुसते
अरे मी नाही भांडत तू थिनगी टाकून देती मग मी भडका घेतो दुसरं काही नाही
कायला भडका घ्यावा एवढा
मग तू थिनगी कायला टाकी ती
काय थिनगी टाकली
मग काहीतरी हळूच बोलायचं आणि मग मी मोठ्याने बोललो का मग राग येतो तू हे ती स्कूटी गाडी चार्जिंग वरची आवाज नाही करीत हळूच बोलायचं आणि मी हाय बुलेट राजदूत मग एकदा पेटली का पेटली मग धाड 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 फाट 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 मग अख्ख्या गावात आणि अख्ख्या गल्ली बोळानी माझा आवाज आणि तू हळू स्कूटी गाडीवर बोलायचं आणि गप बसून घ्यायचं म्हणजे लोकाला तोंड दिसतं माझं आवाज दिसतो माझा बुलेटचा
हा. तुम्ही बुलेट आहे का मग? हम्म हा हा एवढा काय आरडावा घसा लय राग येतोय त्यांना.
आणि मग मला राग येतोय खऱ्या माणसाला लवकर राग येतो
हम्म लय खरे बोलत येत
हा वड
वा कापा घास वा
इकडून येते का जरशी पुढून
कापिता का मला
हा तुला नाही रे तुला काय कापू बाबा अरे मला तो आई बाप जेलला टाकते
फाशी द्या
फाशी देते
हा
तुला पहिली फाशी देतो मी थांब
आवरा कापा घास.
तुला काय कालून केलं योगे एक नंबर हा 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 हम्म. आयला तुला एवढं भारी कालून येतो मला माहित नाही ना हम्म? हॉटेलमध्ये पैसे घालण्यापेक्षा तीस रुपयाचे वडे आणि तीस रुपयाचा मसाला साठ रुपयात आपण सगळं घरदार खातोय आणि तसं अरे दोनशे रुपये लागत आहेत आणि दोघाच नाही भागत नाहीत हम्म?
मग हा
अरे पण मला काय वाटलं तुला एवढं टेस्टी येत नसन म्हणून मी हॉटेल मधलं खात होतो आणि आणत होतो हम्म.
हा का
हम्म एक नंबर आहे तू खाय धर, धर, धर एक घास खा खाय ना बर
चांगली झाली का? हा तुम्ही खा. नका नका खा खा. नका खा. तुमचं पोट भरा एकदा.
अख्खा नाही खाणार
हा एक नंबर एक नंबर म्हणून घेता न खाऊन सगळं. दुसऱ्या माणसाला राहू द्या.
अरे एवढं नाही खाणार रे हे काय मशीन मस्त पडलंय ना
परत घेता न तुम्ही.
आ, थोडंच घेईन आता आता जादा नाही घ्यायचो
हा थोडंच देईन मी.
मला आता पहिल्यासारखी भाकर नाही जाऊ राहिली रे हे मध्ये मध्ये माझं दुखलं ना तेव्हापासून भाकर जरा कमीच झाली सगळी दीड पाऊन दोन भाकर खाऊ राहिलोय आता
हा. किती खाता अजून? चार चार खाता का? एकटा भाजानात भाकरी.
अरे. असा जीव असतो होय नवरा बायकोचा हा अरे बायकोचा कसा जीव असला पाहिजे तुम्ही जेव्हा एकदा उरलं तर मी खाईन असं म्हणली पाहिजे बायको
नवऱ्याचा जीव पाहिजे ना बायकोत नाही तर घ्यावा सगळाच खाऊन.
अ- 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 असं थोडंच रे असं थोडंच आहे
काय म्हणल्यावर? तुमचा भरोसाच नाही.
अरे जरी कमी राहिलं तर त्याच्यात पाणी टाकून उकळून खावा पण नवऱ्याला कधी असं म्हणू नये मापात खा.
हा.
काय हो मावशी तुम्ही मला काय आणलं इकडं
सोबत आणलंय.
तुमच्या खुशीला का नाही आणलं मग
अहो तिला भेव वाटत आहे. ती मग ती वाघ सुटेल बाई मी नाही येत. म्हणून तुम्हाला आणलंय मी संग.
वा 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 तुमच्या पोरीला घरी ठेवलं आणि मला इकडं आणलं का वाघाच्या तावडीत
अहो काय आता सुटला बाई? तिला भेव वाटत म्हणून नाही आली ती. तसं पण वाघ सुटलेलाच आहे बर का.
अ उचली बस आम्ही चालले
अहो, उचलू लाग ना बाई. हा पोरगी बाई पळून चालली. गेली बाई पोरगी पळून. आईवानीच भांडकुदाळे. काय म्हणलं का तुमची पोरगी नाही आणली न मला आणलं. जाऊ द्या बाई उचलन का आता मला? वाघ सुटेले बाई मला भेव वाट राहिलं. लई जड आहे बाई उचलन का आता? गेलेत गावात आता घरच्या भाकरी खायच्या लोकांच्या पंचायती करायच्या. या टेम्पोवर जाय कुठं ते जिशपी आला का जिशपीकडं पळ. आता येऊ द्या घरी येते ना भाकरी गिळायला त्यांच्याकडे पाहतेच आता.
काय भूमी पोलीस होणार रे
मी आय पी एस होणार आहे
मी कलेक्टर होणार आहे.
मी गुंडा होणार आहे आणि त्यात गुंडा व्हायला किती शिकावं लागत रे
अरे गुंडा आला शिकावं नाही लागत मार खावा लागत मार
अरे मार खावा नाही लागत दुसऱ्याला मारावं लागत आहे
मी तर लय ढुपटीन गाड्या भो
अरे मरणाची मार खाशीन दुसऱ्याचा.
हा असा तू होशील डॉन होशील होशील पण तू बायकोचं डॉन होशील
हा फक्त बायको पुढे डॉनगिरी चालन तुई.
जाय तिकडं मला नाही व्हायचं डॉन मी सगळ्यांवरचा अधिकारी होईन
नाही नाही होय ना होय ना होय ना डॉन होय ना
गप्पासा नाही तर लय मारीन तुला.
दादा माफ कर मी लय घाबरलो दादा दादा माफ कर मला दादा चुकलं चुकलं दादा.
अहो माझ्या बायकोला स्वयंपाकाचा अजिबात कटाळा नाही नाहीतर काही काही बाया काय करत्यात एखादा जरी माणूस वाढव आला का का लगेच हातपाय गाळून घेतात अजिबात स्वयंपाकच नाही मग खा अर्धी अर्धी येऊ गे
काय मग काय हा. हा स्वयंपाकच करीत नाही बरोबर आहे.
काय वा?
अरे पाहुणे आले जोडीदार आहेत हा जेवायला वाढ ना
जोडीदार आहे जेवायला घेऊन आले वाटतं नाही का या डबा मोकळा दिसतोय का
हा
हा, डब मोकळा?
नाही नाही अं, स्वयंपाक केलेला असेल ना डबा काय आणला बाहेर
अहो पीठच नाही दाखवायला आणलाय
घरात ठेवू ना स्वयंपाक काही काही काहीच नाही का
नाही नाही काही नाही
बिर्याणी कर बिर्याणी गरम गरम आणि माझ्या बायकोच्या हातची बिर्याणी जर तुम्ही खाल्ली ना तर तुम्ही कधीच आयुष्यात विसरायचे नाही कोणत्याच
हा. बाबू.
तुमच्या हात तुमच्या हात पाय तोडून टाकू का बिर्याणी मध्ये?
हॉटेलला चव नाही.
हो.